ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो त्याच्यामुळे अशा वटणीवरती येणार नाहीये ते म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत कोण एक फुल आणि दोन हाफ राजा उदार झाला आणि हाती काय दिला अरे आता येता एका शेतकऱ्यांनी सांगितलं साहेब आता टरबूज दिलं राजा उदात झाल्याने हातात काय दिलं या ठरवूज एक गोष्ट नक्की राहिली होती कि जे नियमित कर्ज परतफेड करणारा करणार शेतकरी माझा असे सुद्धा खूप आहेत त्यांना पन्नास हजार रुपये देण्याचं आपण जाहीर केलं होतं प्रोत्साहनपर राशी नेमकं मध्ये तंगड्यात तगडं घातलं करोनाने आणि त्या करोनामुळे करोना आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो हो एक दीड वर्ष ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात काही नसलेली असंविधानिक पद तुम्ही तिकडे नेमताय पहिलं त्याला उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजेत त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आज मी जाहीर करतोय आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही मोदीजी बोलले होते की हे लोक आपका मंगळसूत्र चुराके किसी कोण दे मोदी साहेब माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय हे कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर्ज मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय अनेकांनी मला सांगितले की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा के माफ केलेलं तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पाहिजे पंचांग काढून बसलो नसतो माझ्या पहिल्या अधिवेशनात कर मी कर्जमुक्ती केली नसती मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे का मला स्वप्न नाही पडलेलं मी शेतकऱ्यांशी बोललो अनेक शेतकरी असतील तेव्हा मला भेटलेले आणि त्यांना विचारून मी हा आकडा काढला की कि दादा किती आपल्याला किती अपेक्षा आप आहे किती झालं तर तुमचं जरास गाडं रुळावरती येईल ते म्हणाले साहेब पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे किमान मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे आता आप जे आपले जे विरोधी पक्ष आहेत म्हणजे आपले विरोधी पक्ष मी संभाजीनगरमध्ये आल्यानंतर मोठमोठी होर्डिंग्स पाहिली मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केल्याबद्दल आणि तुम्ही जाताना मुद्दाहून बघा होर्डिंग वरती शेतकरी नाहीये यांचेच सगळे हे सतरंज्या घालणारी जे लोक आहेत मंत्री संत्री वादंत्री वाजवणारी ही लोक आहेत तिकडे अ तुम्हाला काय पडले शेतकऱ्याला किती काय मिळते त्याचं तुम्हीच जाहीर करायचं आणि तुम्हीच तुमचं अभिनंदन करायचं स्वतःचीच पाठ स्वतः खाजून घ्यायची आणि थोपटून घ्यायची जर अभिनंदन करायचं होतं तर हा शेतकरी इकडे का आला पन्नास हजार रुपये हेक्टरी हवेत की नको आहेत फक्त लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो कोणाकडे ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो त्याच्यामुळे असे तसे वटणीवरती येणार नाहीये आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा आसूड चाबूक दिलेला आहे हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वटणीवरती आणावं लागेल मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं अनेकांना असं वाटतं सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठ पॅकेज नाही इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आहे बरं यांना जरा जरी कळवळा असता तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले महाराष्ट्रात येऊन गेले तुम्ही पाहिलं टी व्हीवरती बघितलं का ना मी नाही बघितलं पण मी ज्यांनी पाहिलं त्यांना विचारतोय त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषणं झाली असतील एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का म्हणजे पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही मागतोय कशासाठी मागायचा म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत कोण एक फुल आणि दोन हाफ म्हणजे मला वाटतं कैलास मला कैलास ओम आणि सगळ्या आंबदास वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे त्यांचा मला अभिमान आहे आणि कैलास तुम्ही जे बोललात राजा उदार झाला आणि हाती काय दिला? <laughs> दिला अरे आता येता एका शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं राजा उदार झाला आणि हातात काय दिलं या टरबूज ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे बरं मी काय म्हणतो चला जाऊ दे शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू मी तू या सरकारनी जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे पण माझी एक अट आहे बघा तुम्हाला पटते आहे का कारण जीवन उद्वस्त झालंय जमीन खरडून गेले रवी पीक घेणार कसं आता तुम्ही पन्नास हजार रुपये मी का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे कारण मुख्यमंत्री जे बोलले की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगात किती देणार तीन लाख साडेतीन लाख मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच आहे बरोबर आहे माझं म्हणणं बाकीचं नंतर बघू बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता आता मी तुमची नियत काढतो पण मी राजकारण नाही करत जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर हे सांगतात हे बाबा राजकारण करू नको मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं हे कुठलं सरकार आहे एक तर साडेतीन लाख रुपये तुम्ही मनरेगा कसे देणार कसे द्यायचे तसे द्या देऊन दाखवाच पण एक लाख रुपये दिवाळी पूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या मध्ये पहिले टाका पीक विम्यासाठी म्हणे किती पाच हजार कोटी कुठून आणणार इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा नाही कारण आता विश्वासच नाही उरलेला कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता मध्ये आणि एक तुम्हाला काढलं एक रुपयात पीक विमा केली बंद चालू आहे का बंद आहे बरं आता काल मी त्या अजित नवलेंचं एक ते त्यांनी अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो, तो प्रीमियम कसा घेतात साठ रुपये पर हेक्टर कापसासाठी बरोबर आहे आणि अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर सोयाबीनसाठी आणि नुकसान होतं नुकसान किती मिळतं मग तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकवून हप्ता तर घेता पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं पीक कापणी कशी पीक कापणी करणार आता राहिलंय काय शेतामध्ये एक तर निकष असे टाकले जे होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे मिळणार अशा पद्धतीचे निकष आहेत आणि तुम्ही नाक वर करून सांगता शेतकऱ्याला आम्ही पाच हजार कोटी रुपये विमा देऊ कुठून देणार विमा कसा देणार विमा कोंबडी गेली ते एका कोंबडीला शंभर रुपये आता बाजारात जा आणि चिकनचा भाव काय विचार जरा किती रुपये किलो आहे मुंबईमध्ये आता दीडशे दोनशेच्या वरती चालला असेल एका कोंबडीच्या एका किलोच्या मटणासाठी आणि शेतकऱ्याला तुम्ही शंभर रुपयाची कोंबडी देता अंडी कोण उभवणार सरकार मेहनत शेतकरी करणार आणि हे सत्तेच्या खुर्चीत बसून अंडी उभवणार सत्तेची एका गायीसाठी सदतीस हजार रुपये मला तुम्ही सांगा सदतीस हजारामध्ये दुभती गाय मिळते का किमान किती खर्च येतो एक लाख रुपये म्हणजे आम्ही हेक्टरी पन्नास हजार मागतोय इकडे गायच एक लाखाची मिळते मला असे भेटले की साहेबांची गुर ढोरं तर वाहून गेलीच पण जी काही गुर ढोरं राहिले त्यांना आता खायला त्याला कडबा नाहीये पहिलाच तुम्ही मला तो व्हिडिओ पाठवला त्याच्यात तो शेतकरी सांग सगळं उद्ध्वस्त झाले तो बोलतो खायचं काय आम्ही माती खायची कारण सगळंच गेले कर्जाचं पुनर्गठन करणार आम्हाला पुनर्गठन नकोय आजचं मरण उद्यावर नकोय आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे मग आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं काहीतरी ते बोललेत म्हणे यांना अधिकार काय मला अधिकार आहे कारण मी मुख्यमंत्री असताना मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं होतं दाखवलं होतं होतं तर हो बोला नाही तर नाही बोला अटीतटीच्या किचकट त्या जंजाळ मध्ये तुम्हाला अडकवलं नव्हतं फक्त तुमचा अंगठा आणि तुमच्या खात्यात पैसे दिले होते की नव्हते होत हो नाही तर नाही सांगा मग तेव्हा मुख्यमंत्री डोळ्याला भात लावून बसले होते एक गोष्ट नक्की राहिली होती की जे नियमित कर्ज परत फेड शेतकरी आहे माझा असे सुद्धा खूप आहेत त्यांना पन्नास हजार रुपये देण्याचं आपण जाहीर केलं होतं प्रोत्साहनपर राशी नेमकं मध्ये तंगड्यात तंगड घातलं करोनाने आणि त्या करोनामुळे करोना आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो एक दीड वर्ष ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले ते जर का डोक्यावरती बसले नसते तर पन्नास हजार तर मी दिलेच होते पण याही वेळेला तुम्हाला मी कर्जमुक्त करून दाखवलं असतं आता फक्त शेतकरी बांधवांना आणि भगिन्यांना माझी विनंती आहे तुम्ही मी जे सांगतो तुम्ही भोगतात मी चार चौघांना विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय पण तुमचे डोळे उघडणार आहेत की नाही आज असं काय नाही की कोणत्या तरी एका समाजाच्या एका जातीच्या पातीच्या धर्माच्या शेतकरी संकट आले आभाळ फाटले आभाळ असं फाटले की आता शिवायला दोरा आणायचं कुठून आज हंबरडा मोर्चा नाहीये हा इशारा मोर्चा आहे सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी आवाहन करतो फक्त मी तुम्हाला जे सांगतोय की अरे आता तरी डोळे उघडा ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येतात तेव्हा तुम्हाला सांगितला जातो दम दिला जातो हे बाबा राजकारण करू नको पण आता जिल्हा परिषद येत आहेत सगळ्या निवडणुका येत आहेत तेव्हा बघा कसे तुमच्यासमोर गुडघ्यावरती येतील बरं पंतप्रधान आले पंतप्रधानांनी काय महाराष्ट्राला मदत करण्याची काय घोषणा केली का कारण संकट आले शेतकरी काय मेला तर मेला दुसरा उत्तर म्हणे नाही का तो शेतकरी किती जवळपास वर्षभर रस्त्यावरती होता कडाक्याची थंडी होती पाऊस होता ऊन होता त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले पण शेतकरी दिल्लीत आपल्या राजधानीत येऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खेळ पसरणारं हे नतद्रष्ट सरकार डबल इंजिन त्यांच्या वाटेत खेळ टाकले तारीचं कुंपण लावलं बंदुका घेऊन आश्रू दूर घेऊन त्यांच्यावरती दूर मारला त्यांच्याकडे आपण दाद मागतो आहोत आणि जर महाराष्ट्रामध्ये आता निवडणूक लागली मग बघा मोदीजी कसे पटापटा तुम्हाला घोषणा करून खुश करून टाकतील की नाही आज महाराष्ट्र मध्ये विधानसभेची निवडणूक नाही तरी सुद्धा शिवसेना तुमच्या सोबत आलेली आहे पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात आता सुद्धा मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबरमध्ये टाकलेला आहे गेल्या महिन्याचा निवडणुकीच्या वेळेला जवळपास तीन का चार महिन्याचे चा हप्ते एकत्र करून टाकले होते होते की नव्हते मग त्याच्यानंतर तापलं कारण त्याच्यात सुद्धा गडबड घोटाळा मध्येच याने यांचे सगळे बापे घुसवले मग त्याच्यात सुद्धा यांनी पैसे खाल्ले आता गेल्या महिन्याचा आज देत आहेत जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुरू आहे अजून दहा रुपयात मी दिलं होतं ना गोरगरिबांना कोरोना काळात तर पाच रुपयांनी ताई तर मोफत दिलं होतं बंद एक रुपयामध्ये पीक विमा बंद दादा एक मिनिट थांबा दा एक रुपयामध्ये पीक विमा बंद बरं याने सुरू केलेला आनंदाचा शिधा येतोय म्हणजे सगळं बंद करून टाकायचं आणि पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं तुमच्यामध्ये इथे किती शेतकरी बसलेत आहेत ना बरं आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की, की खरोखर प्रामाणिकपणाने दोन हजार चौदा साली मोदीजींनी जी काय वचनं दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे मग चौदा सालापासून पंचवीस साल उजाडलं शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट होतच नाही पण शेतकऱ्याचं नुकसान झाले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला तयार नाही बिहारची निवडणूक जिंकायची सगळं अंगलट आले कारण तिकडे मत चोरी पकडली गेली आपल्याकडे सुद्धा पकडली गेले मत चोर गद्दी गी छोड ती घोषणा दिल्यानंतर यांच्या बुडाशी आलं बुडाला आग लागली म्हणून कोणी प्रस्ताव न देता बिहारच्या जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधानांनी दहा दहा हजार रुपये देऊन टाकले मग माझ्या महाराष्ट्राने काय घोड मारले का मला बिहारला म्हणून पोटात दुखत नाहीये पण पं, पंतप्रधान तुम्ही भाजपचे नाही पंतप्रधान तुम्ही देशाचे आहात निवडणूक असो वा नसो तुम्ही केवळ बिहार नाही संपूर्ण देशातल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये का टाकत नाहीत काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आता काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत अखंड भारत सोडा त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय घुसतच आहेत अजून पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाकत नाही पंतप्रधान माझा पंतप्रधानांना हा सवाल आहे नाही नुसतं ओरडून नाही चालणार तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये विरोधी नेता त्यांनी आज नेमतच नाही आहेत का नेमत नाहीये नाही संख्याबळ नाहीये नाही तसा नियम नाहीये मग नियम नसेल तर मला अंबादास तुम्ही विरोधी पक्ष नेते होते तुम्ही विरोधी पक्ष नेते होते ओम दादा केला सगळे तुम्ही राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात संजय तुम्ही पण खासदार आहात मला सांगा विरोधी पक्ष पद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो दोन दोन डो उपमुख्यमंत्री नेमता याच्या संविधानात नाहीये नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत पहिले त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा जर विरोधी नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही डो उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजेत त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आम्ही जाहीर करतोय आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही काय विरोधी पक्षनेता अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे या मायबाप जनतेच्या आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ आम्हाला फरक पडत नाही आम्ही तुमच्या वोखांनी बसायचं ते बसतोच आहोत पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो अधिकाऱ्यानं तो बोलून घेऊ शकतो विचारू शकतो अरे पॅकेज जाहीर केलंय काय केलंय तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाहीत का कारण संविधानात तशी तरतूद नाही मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा नाही तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही संविधानात दाखवा आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत घरदार वाहून गेलेत शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं पीक तर सडून गेलं होतं अनेक मुलांची शाळा पुस्तकं वा वाहून गेले होते आणि प परीक्षा शुल्क माफ केले फी माफ केली पाहिजे फी कर्ज माफ केलं पाहिजे पुनर्गठन करायचं कसं करायचं आत्ताचं जे पी जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले फेडू शकाल तुम्ही पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर बरोबर ना मग जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातं त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं मग जवळपास चक्रवाढ व्याज झालं हे सरकारची सावकारी झाली आता एकतर पीक सगळं गेलंय जमिनी गेल्याय रबी पीक काढायचंय कर्ज आणणार कुठून पहिलं कर्ज फेडणार कसं आणि पहिलं कर्ज घेतलेल्या बँका दिलेल्या बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत बर पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो शेत ऊस उत, शेत, उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकले कारखान्यांवरती नाही हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थकमी देत आहे तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही मोदीजी बोलले होते की ये लोक आपका मंगळसूत्र चुराके किसी अहो दे मोदी साहेब माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर् मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकला तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करता आहात पण जीव चाललाय तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय कोणीच काय करत नाहीये आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हंटल की हा इशारा मोर्चा आहे दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येते ये की नाही अगदी आपल्याकडे विरोधी पक्षनेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे कारण जनता तुमच्या समोर हो आहे आणि जर कोणी अधिकाऱ्याने मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात आज आपला मायबाब शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी करोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका खरडेघाशी करू नका आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल यांनी जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आज जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या आणि दिवाळीनंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे प्रत्येक ठिकाणी विचारणा दादा तुला किती पैसे मिळाले तुझं किती नुकसान झालं होतं विम्याचे पैसे मिळाले की नाही कर्जाचे पुनर्गठन नाही कर्जमाफ झाले की नाही गाईसाठी पैसे मिळाले की नाही हे सगळं मी विचारणार हाच शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल जा प्रत्येकाने गावागावात जा जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल हे शिवसेना सगळं करायला तयार आहे फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे अनेकांनी मला सांगितले की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कर्जमाफ केलेलं तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे आहेत मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पहिली पंचांग काढून बसलो नसतो माझ्या पहिल्या अधिवेशनात वेशनात मी कर्जमुक्ती केली नसती आणि आता सुद्धा कुठे निवडणूक नसताना मी तुमच्यासाठी म्हणजे सगळी शिवसेना तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले का निवडणूक येईल आणि जाईल पण जीव गेला तर परत येत नाही मी गेल्या वेळेला फिरलो तेव्हा शेतकऱ्यांना जे आवाहन केलं होतं विनंती केली होती तीच हात जोडून सांगतोय सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय की दादानो घाबरू नका संकट मोठा आहे आस्मानी आणि सुलतानी दोन्ही आलेत असे म्हणा आसमानी संकट आपल्या हातात नाही पण या सुलतानी संकटाचा सामना करायला शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून ना कोणी आत्महत्येचा विचार करू नका घरदाराकडे लक्ष द्या आणि न्याय मिळाल्याशिवाय आता शांत बसू नका सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब अमर तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी